नमस्कार मंडळी, महाराष्ट्र आणि कर्नाटकसह लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सातारा जिल्ह्यातील मांढरदेव येथील श्री काळूबाई देवीच्या यात्रेसाठी आज आपण आलो आहोत. सातारा जिल्ह्यातील वाई शहराच्या उत्तरेस सुमारे बावीस किलोमीटर अंतरावर मांढरदेवीचा डोंगर आहे. भौगोलिकदृष्ट्या शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे व सातारा या दोन जिल्ह्यांच्या तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्यांच्या सरहद्दीवर म्हणजे शिखरावर वसलेले आहे. श्री काळेश्वरी देवी म्हणजेच काळूबाई आदिमाया पार्वतीचेच रूप आहे. काळूबाई मंदिराच्या उत्पत्तीविषयी अशी आख्यायिका सांगितली जाते की प्राचीन काळी मांढरदेव गावच्या पाटील घराण्यातील एका भाविकाला देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. त्याप्रमाणे तो भाविक गावकऱ्यांना घेऊन डोंगरमाथ्यावर गेला असता तेव्हा तेथील जमीन खोदली असता त्याला जमिनीत पुरलेली देवीची मूर्ती आढळली आणि तिथेच तिची प्राणप्रतिष्ठा करून मंदिर बांधले गेले अशी आख्यायिका सांगितली जाते. देवीने पौष पौर्णिमेच्या रात्री दैत्यांचा वध केला आणि विजयी झाली, म्हणून आजही पौष पौर्णिमेला देवीची खूप मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवीचे देव्हारे घेऊन गडावर येत असतात. देवीचा मुखवटा पालखीत बसवून हजारो वाद्यांच्या गजरात देवीचा छबिना काढला जातो. देवीचा छबिना हा यात्रोत्सवाचे मुख्य आकर्षण आहे. हा छबिना सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक पौष पौर्णिमेच्या रात्री मांढरगडावर येत असतात. आई काळूबाईच्या मंदिरासमोरच श्री गोंजीबाबा व दावजी पाटील यांचे सुंदर असे मंदिर आहे. पौष पौर्णिमा व यात्रेनिमित्त आई काळूबाईचे मंदिर विविध अशा रंगीबेरंगी फुलांनी सजवलेले होते. पौष पौर्णिमेच्या रात्रीपासूनच भक्तजन दर्शन घेण्यासाठी तासनतास रांगेमध्ये उभे होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ व माहिती आवडल्यास लाईक, कमेंट्स व सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला बोला मांढरदेवी काळूबाईच्या नावानं चांग भलं. धन्यवाद.